कालीनगर माजलगाव येथे घरामध्ये चोरी झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक पंधरा मे रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कालीनगर या ठिकाणी फिर्यादी हिने तिच्या कपाटामध्ये ठेवलेले रोख सोळा हजार रुपये व सोन्याचे पाच पाच ग्रॅमच्या दोन अंगठ्या, एक ग्रॅमची सोन्याची नथनी, काडी एकूण अकरा ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण सत्तर हजार रुपयाचा ऐवज आरोपीने लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी प्रियंका समाधान झोडगे, वय तीस वर्ष, व्यवसाय शिलाईकाम, राहणार पुसरा, तालुका वडवणी, हल्लेमुक्काम कालीनगर, माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून साक्षी महेंद्र साळवे, राहणार माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड हिच्या विरोधामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार भंडारे हे करत आहेत.